Maha eighty three daily न्यूजमध्ये स्वागत. तब्बल पंधरा वर्षानंतर मुलुंड पूर्व येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ध्वजारोहण सोहळ्यामध्ये प्रमुख आकर्षण ठरले ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले साईराज गोविंदा पथकाची सहा थराची सलामी. सोबत आहेत गोविंदा पथक.
आम्ही सहा थर लावले. अ, माझ्या मंडळाचं नाव साईराज गोविंदा पथक. मी त्यांचा कोच प्रशांत वैती. <clears throat> बरोबर. आज रात्री बारा वाजता देश स्वतंत्र झाल्यानंतर आम्हाला ज्या मनामध्ये आमच्या गोविंदांच्या सगळ्यांच्या भावना होती की आपण सहा थर लावून आपला ध् ध्वज वरती फडकवूया, म्हणून आम्ही लोकांनी <clears throat> सहा थर लावून आमचा ध्वज फडकवला.
यानंतर तुमचा काय उपक्रम काय असतो?
साईराज गोविंदा पथक म्हणजे गोविंदा बोललं तर सगळ्यांना असं वाटतं की उन्हाळ पोरं, मस्ती करणारी पोरं, पण तसं नाही आहे. हेच हेच मंडळ म्हणजे गोविंदावालेच अ, कोरोनाच्या काळामध्ये गोविंदावाल्यांनी ब्लड डोनेटचा कॅम्प भरवलेला आणि मग मुंबईच्या सगळ्या ग- गोविंदावाल्यांनी ब्लड डोनेट केलेले होते त्यामध्ये. आणि तसंच गरजू शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही वह्या पुस्तकं वगैरे हे करतो. त्यानंतर <clears throat> Sai भंडारा वगैरे असे उपक्रम आमच्या साईराज गोविंदा पथक हे करतो.